नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची प्रमुख बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने ग्रॅज्युइटी बाबत नियमात केला मोठा बदल, आताचे नवे अपडेट. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी संदर्भात नियमात केला मोठा बदल. सरकारने ग्रॅज्युएटी संदर्भात कोणता बदल केला आहे हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्र सरकारने ग्रॅज्युएटीची मर्यादा पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. तेव्हा देशभरातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांना आशा होती की अनेक लोकांनी असे गृहीत धरले होते की या मोठ्या निर्णयाचा फायदा आता प्रत्येकाला मिळेल, मग ते बँकेत काम करत असो किंवा सरकारी विद्यापीठामध्ये काम करत असो किंवा सार्वजनिक उपक्रमात काम करत असेल. परंतु या मोठ्या गोष्टीनंतर काही महिन्यानंतर सरकारने एक अतिशय महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. वाढीव ग्रॅज्युएटीची मर्यादा प्रत्येकासाठी नसल्याचे कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाने स्पष्ट केले. आणि या स्पष्टीकरणामध्ये त्यांनी म्हटले आहे की या स्पष्टीकरणामुळे लाखो कर्मचाऱ्यांना असलेला धक्का बसला आहे, त्यांच्या आशेला हा धक्का बसला आहे. या संपूर्ण प्रकरणाची मूळ तीस मे दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेली अधिसूचना पाहणे आवश्यक आहे. यामध्ये सरकारने ग्रॅज्युएटीची मर्यादा वाढवली. त्यावेळी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीची मर्यादा वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये करण्याची घोषणा केली होती. हा निर्णय हा मुख्य निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार असेही मानले जात होते. या घोषणेनंतर निवृत्ती वेतन आणि निवृत्ती पेन्शनधारक कल्याण विभागाला प्रश्न आणि आर टी I च्या अर्जाचा भडीमार करण्यात आला. माहितीच्या अधिकाराखाली अनेक अर्ज येऊन पडले. त्यानंतर बँका, Bank of India, Reserve Bank of India, स्वायत्त संस्था आदी राज्य सरकारी यासारख्या देशभरातील विविध संस्थांची जी कर्मचारी याबाबत माहिती विचारू लागले. पंचवीस लाख मर्यादा त्यांना लागू आहे काय असा प्रश्न विचारण्यात आला. त्यामुळे पंचवीस लाख रुपये त्यांना लागू होते का? हा व्यापक गोंधळ दूर करण्यासाठी विभागाला आता अधिकृत आदेश जारी करावा लागला, जेणेकरून ग्रॅज्युएटीच्या पात्रतेबाबत परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट होऊ शकेल. वाढीव ग्रॅज्युएटीची मर्यादाचा लाभ कोणाला मिळेल? तर हे विभागाने आपल्या नवीन आदेशामध्ये स्पष्ट केले आहे. केंद्रीय नागरी सेवेचा थेट भाग नसलेल्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी हे स्पष्टीकरण निराशाजनक असू शकते. सरकारने म्हटले आहे की जास्तीत जास्त पंचवीस लाख रुपये ग्रॅज्युएटीचा लाभ हा केवळ त्या कर्मचाऱ्यांना, नागरी कर्मचाऱ्यांना मिळेल. हे दोन विशिष्ट नियमाखाली येतात. प्रथम केंद्रीय नागरी पेन्शन नियम दोन हजार एकवीस आणि त्यानंतर दुसरा मुद्दा केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी भरणे दोन हजार एकवीस. अशा परिस्थितीत जर एखाद्या कर्मचाऱ्यांची या दोन्ही कक्षेत येत नसेल तर त्यांना केंद्राशी संबंधित इतर कोणत्याही संस्थेची काम करत असले तरीही त्यांना पंचवीस लाख रुपयाची मर्यादाचा लाभ मिळू शकत नाही. सरकारच्या या स्पष्टीकरणामुळे कोट्यावधी कर्मचारी सध्या या लाभापासून वंचित राहणार आहेत. पेन्शन विभागाने स्पष्टपणे सांगितले आहे की त्यांनी जारी केलेले नियम इतर संस्थांना लागू होत नाही. या यादीमध्ये देशातील सार्वजनिक मोठमोठे उपक्रम, सार्वजनिक सरकारी ग्रामीण bank, post trust, Reserve Bank of India यांचा समावेश असणार आहे. आणि याशिवाय विविध स्वायत्त संस्था, विद्यापीठे, सोसायट्या, सर्वात महत्वाचे म्हणजे विविध राज्य सरकारचे कर्मचारी यांना या पंचवीस लाख रुपयाच्या मदतीचा लाभ मिळणार नाही. या संस्थेच्या या संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी ग्रॅज्युएटीच्या संबंधित कोणत्याही प्रश्नासाठी किंवा नियमासाठी त्यांनी त्यांच्या संबंधित मंत्रालयाशी किंवा विभागाशी संपर्क साधावा, कारण त्यांचे ग्रॅज्युएटी आणि सेवा नियम केंद्र सरकारच्या नागरी सेवकापेक्षा वेगळे आहेत आणि त्यामुळे त्याद्वारे म्हणजे केंद्र सरकारद्वारे शासित असणाऱ्या नाच हा ग्रॅज्युएटचा लाभ मिळेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.